Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर इथे आमची तयारी सुरू आहे घरी परत जायची नागपूरला.
तर तिचा अनुभव शनिवारी शनिवार कुठे जातो उठावलं ना, तर तिचा अनुभव शनिवारी शनिवार कुठे जातो उठावलं ना,
ठेवूनच राहिले इकडे. चल जियाना, आम्ही चाललोय. चला चलो, संपला आमचा टूर.
माहेरचं माहेर,
माहेरचं माहेर पण
माहेरचं माहेर पण संपलं.
माहेर मागे जागा आहे का ठेवायला सामान? बघतो का?
किती आहे?
एवढंच आहे, हे ठेवू शकतो का मागे? ती पायाजवळ
ती पायाजवळ त्यात ते रसगुल्ले आहे ना?
माझा फोन घेतला का?
नाही बाप्पा, राहू द्या. हो, आहे माझ्याजवळ, मी सकाळीच खिशात टाक.
काय झालं?
हो, हे मम्मा मम्मा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नाही जात डॅडी, थांबले आहे, थांबून आहे.
अयम्मा.
अरे हो, तिची शूज ओले ना.
बाय.
म्हणजे मला.
बाय भैया.
जियाना, बाय कर.
आजी आजोबांना
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे.
या म्हण.
हा.
या म्हण. हो हो. या या आजोबांना या.
हो हो.
ए साय, चला बाय म्हणा.
पकड.
साय, दुधावरची साय.
दुधावरची साय, चला बाय म्हणा. आणि दूध, तुम्ही पण चला. जियाना, तुझ्या टमीमध्ये काय आहे?
आजी येणार आहे सॅटर्डेला.
रडत आहे कधी?
इमोशनल झाली.
जियाना जात विका जाते का बेटा? सोडून देऊ?
मला सकाळी म्हणे ना, जायचा वेळ झाला का म्हणे आपल्या नागपूरला. म्हटलं हो.
हा.
मग आजी रडेल नको म्हणे मम्मा.
आई ग.
काल विचारलं मी तर ती तीच म्हणत होती, नाही जाऊ म्हणे आपण.
आताच सकाळी म्हणे. म्हटलं मग थांबून जाऊ. मग थांबून जायला रेडी होती.
हम्म. हो.
थांबून जायला रेडी.
जियाना तो
पप्पा म्हणे मला गुरुवारी जाशील म्हणे, थांबून जा. पण जी कशाचं कसं तुटलं? अच्छा, त्याचं का? अगं डॅडी नाही जात, डॅडी माझी बॅग काढून दिल्या बाहेर. चल ग.
अगं नाही जात डॅडी, नाही जात बेटा डॅडी.
आम्ही जाऊ का? जाऊ आम्ही घरी. हा, बाय. <laughs> तू थांबते माझ्याकडे,
चल बीबी, बाय. हो येते, बाय बाय.
घ्यायला येशील.
हो हो मी घ्यायला येईल हा थ्री डेज नंतर. बीबीला पण येईल. हो, आजी भंडाऱ्याला आहे.
ही बॉटल कोणाची? विकाचीच बॉटल.
चलो
बाय विका.
बाय करून दे, फ्लाइंग किस देऊन दे.
बाय.
बाय तिकडे करायचं.
जियाना ती आपल्या आजी आजोबाकडे चालली आता. बर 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 बर. रोशुताई गेली म्हणून जियाना रडते. तर असं होता आमचा भंडाऱ्याचा स्टे. खूप मजा आली, खूप खाल्लं आणि खूप सारं वेट सुद्धा पुट ऑन केलेलं आहे. तर आताच ऋषुताईला ड्रॉप केलं आणि आता आम्ही चाललो आहे आईबाबांकडे. दोन तीन दिवस त्यांच्याबरोबर राहू, तिथे time family as a family आम्ही तिथे टाइम स्पेंड करू आणि मग by the end of this week आम्ही परत घरी जाऊ. तर चला. नाही आता सगळ्यात आधी मला वाटते प्रणव ऑफिसला जाणार आहे आज.
ऑफिस ऑफिस आहे आज, पहिला डे ह्या वीकमधला. आणि बघू, भरपूर कामं आहेत तर बघू आज. आणि इव्हिनिंगला जिम आज मिस करायची नाही, सगळ्यात इम्पॉर्टंट.
नाही, खूप मिस केलं, तिथेच होतो. कालची जिम झाली नाही, त्याच्यामुळे आज मग इव्हनिंगला जाऊ. <laughs> त्यांनी जियानाची नौटंकी सुरू आहे ना. जियानाला जायचं होतं विवी बरोबर, पण विवी पण आज चालली आपल्या आजीच्या घरी. ती पण टू थ्री डेज तिथे राहणार आहे आता रोशुताई, आणि ती पण येईल, मी पण राहील आता. तर चला मग आता इथून पुढचे व्लॉग्स हे आईबाबांच्या घरचे राहतील. तर येस, तुम्ही व्लॉग क्लासेस कंटिन्यू करा. आज दिवसभरात आम्ही काय काय करू हे सगळं आज मी तुमच्याबरोबर शेअर करेन.
कडे आलो आपण.
<laughs> हे नाही सांगावं लागत, लिफ्ट बघूनच कळतं तिला. चलो हो, हे हे ठेवून दे बरं टिफिन.
पटापट.
<laughs> ही मुलगी आताच रडत होती आणि आताच हसायला लागली. बीबी गेली आपल्या घरी, आजी पण, सगळे आपल्या आपल्या घरी गेले. <laughs> कसं वाटलं?
खूप आराम झाला,
आणि मज्जा आली यावेळेस ना.
मजा आहे. हा.
आवाज दे, धक्का मार.
इकडे बरोबर इकडे.
दे दे. हा, व्हेरी गुड. ऑफिसची तयारी.
तिकडे कारभार बघ, बापरे.
म्हणजे पाच साडेपाच सहा वाजता जाऊ जिम.
चालेल, मी आता पटकनच जाऊन येऊन जाते घरून.
हो, गरमी खूप आहे बाहेर, थोडं सांभाळून.
हम्म तेच तर.
बाहेर नाही गेलो ना पण.
नाही नाही नाही, पण ते भांडे वगैरे सगळं उचलून ठेवावं लागेल ना, कपडे भांडे. चलो बाय.
Scarf scarf.
ती कुठे?
चल बाय बेटा,
जे ना डॅडी चालले, डॅडी चालले ऑफिसला. बाय कर.
येतो मी पाच वाजता. Bye.
Yes, तर चला आंघोळ झाली, रेडी झाली, जियाना सुद्धा केलं, आमच्या दोघींचं जेवण सुद्धा झालं. तर आता मी जाते आहे घरी. अरे आणि घरी आल्याबरोबर हे बघा, माय गॉड. आणि घर खूप खराब झालंय. खूप सारे पार्सल सुद्धा आलेले आहेत. सेलचा पूर्ण लाभ घेतलेला आहे आम्ही. चला तर आम्ही चाललोय जिमला.
Back to workout, back to routine. कारण सगळे कपडे पोटामध्ये टाईट व्हायला लागले आज.
नाही. आणि तू टॅन सुद्धा झाला माहितीये.
झालं, फरक पडला.
हा, थोडं भंडाऱ्याच्या पाण्यामध्ये डिफरन्स आहे.
एक दिवस नाही, क्रिकेट पण खेळायला गेलो एक दिवस मी.
येस.
होऊन जाते रिकवर एका वीक मध्ये.
आणि जियाना खूप मागे लागली होती, कसं तरी बाबा तिला घेऊन गेले आतमध्ये. चला.
ठीक आहे काकू, येतो.
चालेल.
येस, आणि डिफरन्स बघू शकता तुम्ही. <laughs> छान कुठेतरी लीन झाली होती आता बॉडी. इतकं खाल्लं इतकं खाल्लं आणि ते तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं सुद्धा असेल. आणि असं नाही की प्रणवनेच खाल्लं, मी सुद्धा खाल्लं. <laughs> इवन स्वीट सुद्धा खाल्ले. फर्स्ट टाइम एवढे स्वीट्स खाल्ले आम्ही, because आम्ही स्वीट्स अवॉइडच करतो खायला, पण मम्मीच्या फ्लोमध्ये ह्यावेळेस सगळं काही झालं, एकदम खाणं खाणं. येस, तर चला सगळ्यात आधी घरी जाऊ, थोडंफार सामान ठेवायचं आहे घरी परत, आणि मग बॅक टू जिम. छान वाटत आहे, खूप एक्सायटेड आहे आम्ही. कालपासून आम्ही वेट करत होतो की घरी उद्या जाऊ आणि जिमला जाऊ. म्हणजे आनंद घरी यायचा न कमी होता, पण <laughs> जिमला जायचा जास्त होता.
येस.
आता ती सवय झाली आहे बॉडीला तेवढ्या वर्कआउटची, तर त्याच्यामुळे गॅप असं वाटतं की गॅप नको व्हायला. आमचा दिवस चांगला गेला. आईंची तब्येत ॲज युजल, जसं मी तुम्हाला याच्या आधीच्या ब्लॉग्समध्ये पण सांगितलं, आईंची तब्येत परत खराब झालेली आहे. ते गेले होते, थोडं रिकवर झाल्या आणि परत त्यांची तब्येत बरी नाही आहे. आता त्यांना थोडंफार बरं आहे, बघू उद्या ब्लड टेस्टसुद्धा वगैरे करायचे आहेत त्यांच्या. आणि प्रणव हॉस्पिटलला परत घेऊन जाईल आईंना. असा होता ओव्हरऑल डे, because आई आज दिवसभर झोपले होते, त्याच्यामुळे घरात जरा शांत शांत होतं.
आता रिव्ह्यूज येऊनच जाते एक दोन वर्ष.
जवळ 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 होते.
साठ हजार फी आहे, साठ हजार फी आहे.
ना. कधी नर्सरीची?
अं, म्हणजे साठ हजार दहा दहा पर्सेंट वाढेल मग प्रत्येक वर्षी.
चांगल्या शाळेला.
तसं नाही करू, बॅड मॅनर. आबा रागवेल तुला.
दादा म्हणून चालते तुम्ही असं नाही ना, नो नो रे माझे गोलू. दाखव खाली असं करून. बस.
बोलू ना भात होय आधी मुंडाला.
धिंगाणे सुरू व्हायचे. जरा तुला मज्जा येते, माई आबाकडे मज्जा येते सिया ना.
मला रिलॅक्स वाटत आहे.
Same here.
Hello,
हिचं टेन्शन नाही राहत, अरे सांभाळतात त्याच्यामुळे आपल्याला.
चल बाळा. हो, ग्लो करत आहे का तू?
आई म्हणते मी काळी दिसते.
म्हणजे किती गोरी होती तू. नाही, थोडं आहे.
आहे थोडं टाइम,
आता यांच्या टेस्ट झाल्यावर मी एक वेळा तुझी पण टेस्टला बोलून घेईल एक वेळा, नाही का, करून घे.
म्हणजे माहिती पडेल.
हा, म्हणजे किती झालं बा, झाले ना आता दोन तीन महिने.
म्हणजे.
तर आमचा डिनर झालेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहे वॉकला. आणि उद्या सकाळी सहा वाजता येणार आहे आईबाबांच्या काही ब्लड टेस्ट करायला, सॅम्पल्स घेऊन जातील ते, कारण आईची वारंवार तब्येत खराब होत आहे.
हो,
तर मी म्हटलं त्यांचं एक रुटीन चेकअप करून टाकायला हवं, तर त्यामुळे उद्या ब्लड चेकअप ब्लड टेस्ट करायला तो येईल आणि बघू रिपोर्ट्स काय ते त्याच्यानंतर. मे बी काही निघणार नाहीच, हीच आशा आहे. जर काही झाला तर मग तशी आम्हाला पुढे फॉलोअप घ्यावा लागेल. आणि हा दीपालीचा फेवरेट एरिया. हा, <laughs> आणि आताच थोड्या वेळ अगोदर मम्मीसोबत दीपालीचं बोलणं झालं.
खूप आवडतो मला. हॅलो. हा,
त्यांना काही करमत नाही आहे, कारण आम्ही दोन तीन दिवस त्यांच्याजवळ होतो आणि भरपूर सोबत वेळ स्पेंड केला, तर त्यामुळे त्यांना काही तिथे आता करमत नाही आहे. इवन त्यांनी जेवणसुद्धा नाही केलं आहे म्हणते. तर येस, असंच होतं, कारण आम्ही गेलो आणि एकाच वेळेस आम्ही तिघं चौघं जण पण सोबत आलो परत, तर त्यांना थोडं वेगळं फील होतंय. तर येस, या सॅटर्डेला ते येणार आहे, परत भेटू आम्ही आणि परत त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करू, कारण ते दोघेच आहेत तिथे. दादा असतात तर भरपूर काही सपोर्ट असतात, तर त्यामुळेच आम्ही त्यांना लवकरात लवकर नागपूरला आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघू, पप्पांचा बिझनेस आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आता त्यासुद्धा आम्हाला कन्सिडर करायच्या आहे. तर बघू कसं होतं, पण प्रयत्न तर करूच आम्ही. आणि इथे चालू झालेला आहे पाऊस. <laughs> छान वॉकला आलो
तेच तर. नाही ना, घरी जावं लागेल, पाऊस येतोय. हो हा, थोडं थोडं.
ना.
ये ना मम्माकडे येते.